नमस्कार, मी महेंद्र महाजन. शेती हा विषय माझ्या अभ्यासाचा राहिला आहे. सध्या भावातील चढ उतारांमुळे कांदा चर्चेत आलाय. कांद्याला नेमका कधी चांगला भाव मिळेल ही आस सध्या शेतकऱ्यांमध्ये आहे. त्याच अनुषंगाने आता आपण नेमकी स्थिती काय आहे हे समजून घेऊया. खरीप लाल कांदा बाजारात विक्रीसाठी मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे. कांद्याचे आगार असलेल्या नाशिक जिल्ह्यातील लासलगावमध्ये त्यास क्विंटलला सरासरी 1025 रुपये असा भाव मिळतोय. कमी भावामुळे शेतकरी नाखुश आहेत. लेट खरीप अर्थात रांगडा कांदा आणखी महिनाभर बाजारात विक्रीसाठी येईल असं शेतकरी सांगत आहेत. अशातच साठवणूक क्षमता चांगली आणि अधिक असलेला उन्हाळ कांदा बाजारात विक्रीसाठी येऊ लागलाय, पण कमी भावात शेतकरी विकायला तयार नाहीत. एकीकडे देशांतर्गत बाजारपेठेची ही स्थिती असताना शेतकऱ्यांना अपेक्षित असलेला भाव मिळण्यासाठी नेमकं काय असायला हवं हा प्रश्न तयार होतो. या संबंधानं काही निर्यातदार आणि व्यापाऱ्यांकडे चौकशी केली, त्यावेळी निर्यातीमधील काही बाबी ठळकपणे पुढे आल्यात. चीनच्या न्यू इयर सेलिब्रेशनमुळे सध्या सुट्टी आहे. परिणामी मलेशिया, सिंगापूर, व्हिएतनाम, फिलिपाईन्समधील निर्यातीला काहीसा ब्रेक लागला आहे. दुबईमध्ये निर्यात सुरू आहे. 20 रुपये किलो पोच असा दुबईमध्ये दर मिळतोय. पाकिस्तानचा कांदा 17 ते 18 रुपये किलो या भावाने दुबईत पोच दिला जातोय. रमजानमध्ये दुबईसह आखाती देशात कांद्याची चांगली मागणी वाढण्याची अपेक्षा भारतीय निर्यातदारांना वाटते आहे. पण पाकिस्तानचा कांदा नेमका कधी संपणार आहे हा प्रश्न उरतो. भारतीय निर्यातदारांपर्यंत पोहोचलेल्या माहितीनुसार सिंध प्रांतामध्ये 30 टक्क्याहून अधिक उत्पादन घेतलेला पाकिस्तानचा कांदा पुढील महिन्यात दुबईसह आखाती देशात येणे बंद होईल. पाकिस्तानचा नवीन कांदा मेमध्ये बाजारात येईल. अशीच काहीशी अवस्था बांगलादेशची आहे. बांगलादेशचा स्थानिक कांदा पुढील महिन्यात संपेल आणि मेपर्यंत कांद्याच्या आयातीवर बांगलादेशला अवलंबून राहावे लागेल अशी सध्याची स्थिती असल्याचे निर्यातदार सांगत आहेत. म्हणजेच काय तर मार्च ते एप्रिल मे हा कालावधी भारतीय कांद्याची निर्यातवाढीसाठी पोषक राहील असेच दिसते आहे. रमजानप्रमाणेच देशांतर्गत घरगुती वापरासाठी कांद्याची मागणी होळीला वाढत राहते. त्या दृष्टीने बिहार, उत्तर प्रदेश, दिल्ली या भागासाठी कांदा पाठवण्यास सुरुवात झाली आहे. त्यास निर्यातवाढीचा थोडासा पोष मिळाल्यास कांद्याचे भाव शेतकऱ्यांना हसवल्याशिवाय राहणार नाहीत. देशातील यंदाच्या उन्हाळ कांद्याच्या लागवडीची परिस्थिती काय आहे याची अधिकृत आकडेवारी उपलब्ध व्हायला आणखी काही दिवस आपणाला वाट पाहावी लागणार आहे.
महाराष्ट्रात कांद्याचे क्षेत्र घटेल अशी स्थिती दिसत असतानाच गेल्या वर्षी इतके क्षेत्र लागवडीखाली आत्ता आल्याचं सांगितलं जात आहे. कांदा या विषयावर तूर्त इतकंच. धन्यवाद.